होती आणि त्यामुळे आज मराठ्यांना काही का होईना पदरात पडलेला आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. मुली, महिला, पुरुष सगळे आज आनंद उत्सव साजरा करत आहे, नाचत आहे, वागडत आहे. एवढंच बोलून याविषयी.
ओके, ते मागच्या अनेक दिवसापासून जो काही लढा चालू होता, अनेक जणांनी विरोध केला होता की होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, त्या लोकांना काय सांगाल? डंके की चोट पे.
छगन, तुझ्या उरावर बसून आरक्षण घेतलं. अरे अरे सदावर्ते, तुझ्या तर डंके की चोट पे उरावर बसून आरक्षण घेतलं. आता तू बांगड्या घालून आणि साडी घालून बायकोची घरात बस, सदावर्त्या घरात बैस तू. तुझी लायकी काढली अजून अजून झोपी नाही आलो. त्याला छगन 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 छगनला बांगड्या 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 छगनला आणि सदावर्त्याला ह्या फाटक्या बहिणीकडून बांगड्या बांगड्या ह्या बांगड्या बांगड्या फुकट फुकट फुकट. अरे सदावर्त्या फुकट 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 तुला बांगड्या आमच्याकडून फुकट. चल सदावर्त्या पैसा तू घरी, तू वकील.
काय सांगाल तुम्ही? बांगड्या दाखवत आहात, कोणाला बांगड्या दाखवत आहात? बांगड्या कोणाला दाखवत आहात?
छगन भुजबळला.
त्यांनी जे विरोध केला होता त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी आता घरी गपचूप बसावं, घरी जावं. मराठा की जय.
हे समोर आहे, समोर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांना मी सौ सुवर्णा गणेश तुपे पाटील. सर्वजण म्हणत होते, मनोज दादा तुम्ही मुंबईत येऊन तर दाखवा. अरे माननीय मनोज दादा जरांगे पाटील हे मुंबईत आले आणि मराठा समाजाला सर्वसामान्याला न्याय हा 90% हा मिळालेला आहे, ते बी डंके की चोट पे. जय जिजाऊ, जय शिवराय. लोकनेता पाहिजे तर जरांगे पाटलासारखा. जय हो.
या या समोर. काय सांगाल राजे, मागच्या अनेक वर्षापासून हा लढा सुरू होता.
आज मराठा क्रांती मोर्चा तिथून जे छत्रपती संभाजीनगरहून सुरुवात झाली, आज खरंच छत्रपती संभाजी मराठवाड्याला आज गरीब गरजवंत मराठ्याच्या लढ्याला यश आलं. आज 58 मोर्चानंतर एक मराठा समाजाला मनोज जरांगेसारखा सामान्य कुटुंबातला मराठाचा नेता भेटला आणि मराठा आरक्षण भेटलं. हे आज सर्वसामान्य गरजवंत मराठ्याचा लढा आहे, यश आलं आज. आणि आज आम्हाला सर्वसामान्य कुटुंबातला एक सामान्य मराठा माणूस नेता म्हणून भेटला.
काही जणांनी सांगितलं होतं की भेटू शकत नाही, किती प्रयत्न करा, विरोध सुद्धा जोरदार.
कुत्रे आरडाओरडा करणार, कुत्र्याचं कामच असतं आरडाओरडा करण्याचं, घरमालकाचं घर राखण करण्याचं, पण मराठा हा मराठाच असतो आणि मराठ्यांनी आरक्षण घेऊनच दाखवलं आज. ही मराठ्याची संपूर्ण ताकद आहे आज.
सदावर्ते बिळात लपून बसला होता.
आणि एक मिनिट, मी एक सांगू इच्छिते, चांगल्या कामाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे असतातच आणि असलेच पाहिजे.
येतायचं का?
विरोधकाशिवाय मजाच नाही. मनोज जरांगे पाटलांचा विजय असो. जरांगे पाटलाने जे मराठा समाजाला न्याय मिळवून दिला, तर आज त्यांचा मराठा समाज आज
म्हणजे आमच्यासाठी शिवाजी महाराजांच्या जागेवर आज आमच्या जरांगे दादा आहे. अहो, याच्यासाठी आपले लाडके मुख्यमंत्री यांनी सुद्धा मराठा समाजाला न्याय दिला, त्यांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभार मानतो.
मुख्यमंत्री
जरांगे पाटलाचे जे विरोधक होते ते आजपर्यंत ज्यांनी करून नाही दाखवलं ते जरांगे पाटील साहेबांनी करून दाखवले. शिका जरा त्यांचं, शिका थोडं. जय जरांगे पाटील की जय.
मराठा समाजाला जरांगे पाटलामुळे हे कळून गेलं की मराठा समाजाचा विरोधक किती आहे, विरोध बोलणारे किती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
मराठा आम्ही तर आता लोक क्षत्रिय आणि छोटे भाऊ म्हणून त्यांना आतापर्यंत आमच्या घरात नेऊन जेवू घालत होतो, पण आम्हाला हेच लंका भेदी निघले आमचेच. आम्ही त्यांना छोटा भाऊ मानलं, तेच आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याला निघले. कोण आरक्षणाला विरोध करतं हे आता सगळ्यांना कळलंय. मराठा समाजाचा प्रत्येक विद्यार्थी, माणूस, वयस्कर झालेला, ग्रामीण भागातला, सिटीतला लहान मुलगा याला सुद्धा कळलं की मराठा समाजाला विरोध करणारा कोण आहे, कुठला समाज आहे आणि कुठला नेता आहे. आमचा नेता एकच,
माननीय मनोज जरांगे पाटील.
फक्त मराठा समाजाचा एक एक नेता.
काय सांगाल त्यावर? परत कोर्टात जाऊ असं सांगतात. आजचा जो
कोर्टात जाणाऱ्यांना एकच विनंती आहे, कोर्टात जा बाबा, पण एवढं कळलंय आम्हाला की आमचा पक्का वैरी आहे तू. आम्ही तुला तुला डोक्यावर घेऊन नाचाच तयारी ठेवली होती, पण तूच आमच्या समाजासोबत इतका घातक निघाला की हे आम्हाला आज कळलंय. आमच्यातल्या प्रत्येक खेड्यातल्या लहान मुलाला कळलंय की तू का त्रास देतोय म्हणून आम्हाला. अरे आमच्या घरात का नाही काय बहिणी, आमचं नाही का आरक्षण, आम्ही नाही का महाराष्ट्रातले, आम्ही नाही का मराठे? त्या महाराजांनी एवढं केलं आमच्यासाठी, तुझ्यासाठी केलं म्हणतोय, तू काय दिलंय आम्हाला? आमचं आरक्षण काढण्यासाठी सगळ्यात पहिले तू पुढे येतो, हा तर समज नाही त्याला.
जर आपण पाहिलं तर या संपूर्ण लढ्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार खासदार मराठा समाजाचे ते लढ्यामध्ये कुठेही दिसले नाही, त्यांना काय सांगाल? आज विजय झाला.
अहो आमदार खासदारनी तर सगळ्याचं प्रतिनिधित्व करता, त्यांना कळून चुकलंय की आपल्याला महाराष्ट्र भांडण नाही होऊन द्यायचं, दंगा नाही होऊन द्यायचा. त्यामुळे मराठा समाजाचे पुरे आमदार खासदार शांत होते. त्यांना पण कळलं असतं की आज एक होऊन आरक्षण देणे, पण त्यांच्या सोबतच्या बाजूला बसणार त्यांच्या कानात हे करत होता ना, मंत्र देत होता, सांगत होता की तू नाही दिलं तर मी नाही देणार, मी नाही दिलं तर तू नाही करणार. त्यांनी त्यांचा एक त्यांच्यातला एक पुढं पाठवला, त्याचं नाव सगळेच ओळखतं, काय नाव आहे त्याचं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं आरक्षण देणार, आज ते सत्यात उतरलेत, काय सांगा?
मी माननीय मुख्यमंत्री साहेबांचे मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. त्यांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायांना शपथ घेऊन शब्द दिला तो त्यांनी पाळलेला आहे. जवळजवळ 90% आपलं हे मराठा समाजाचं आरक्षणाचं काम हे झालेलं आहे. थोड्याफार ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहे तर ते माननीय मनोज दादा जरांगे पाटील हे काही सर्वसामान्याचे हे नेता आहे, तो ते हे मराठा समाजांना सर्वसामान्यांना आरक्षण दिल्याशिवाय शांत आणि गप्प बसणार नाही.
पुरा मराठा जरांगे साहेबासोबत आहे.
आणि सर्व आपल्या सर्वसामान्याचा जो योद्धा मनोज जरांगे पाटील, सर्वसामान्य मागं अख्खा महाराष्ट्र मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत रात्रंदिवस उभा आहे. जय जिजाऊ.
करोडोनी करोडोनी करोडोनी.
आता मराठा समाजाला जे आरक्षण मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आज सकाळी, मग मराठा समाजाच्या वतीने केवळ एकच नेते आता आहेत का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वरूपात मराठा समाज त्यांना बघणार का? काय वाटतं तुम्हाला?
आता एकच आहे हे तर मी सांगू शकत नाही, का बरं मला त्यातलं काही माहीत नाही. मी इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, पण मला असं वाटतं ज्यांनी पण आता त्या GR वर सह्या केलेला आहे, ज्यांनी पण मान्यता दिलेली आहे शासनाने,
शासनातून तो आहे ना, शासन मुख्यमंत्र्याला पुढे करतोय. मुख्यमंत्री मराठा समाजाचा म्हणून तुम्ही मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यावर तुम्ही खांद्यावर हात ठेवताय का? तो शासनाचा कर्मचारी आहे. आम्ही त्यांना मराठा समाजाचा म्हणून नाही हे केलं, तो शासनाचे मुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राचे पालकमंत्री म्हणून त्यांना पुढे केलंय आणि शासन कर्तव्य म्हणून त्यांनी शासनाने मुख्यमंत्र्याला पुढे केलं. मग तो मराठा समाज असला म्हणून त्याचं काय चुकी आहे का मुख्यमंत्र्याची? नाही, तो त्यांचं नेतृत्व ते करताय. मराठा समाजासाठी त्यांनी जे केलं, त्यांच्या जागेवर छगन भुजबळ पण असतं, त्याला पण द्याच लागलं असतं आरक्षण. का की तो मुख्यमंत्री आहे, आम्ही भांडून घेतोय, सरकारला भांडतोय, समाजाला कुठल्याच नाही भांडत आहे.
त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला याला.
त्याच्यासाठी आम्ही संघर्ष केले. आमचे 53 कमीत कमी 100 ते 150 भाऊबंद मृत्युमुखी पडले, त्यांनी आत्महत्या केल्या. त्यांच्या घरासाठी काय केलं यांनी? हा, काहीच नाही. आमचा मराठ्यांचा सगळ्यात मोठा नेता आमदार माननीय अण्णासाहेब पाटील, त्यांनी स्वतः सूर्योगाच्या पहिले गोळी मारून घेतली, देहत्याग केला आणि यांनी मराठा समाजासाठी काय केलं म्हणता? हा मराठा समाजाचा आमचा नेता होता, तो आहे. आणि मुख्यमंत्री हा समाजाचा नेता नाही, तो महाराष्ट्राचा नेता आहे. शासनाने पाठवलेला एक माणूस आहे, तो शासनाचा कर्मचारी आहे. आमच्यासाठी तो मुख्यमंत्री आहे, आम्ही त्याचा आदर करू, स्वीकार केला त्याच्या अर्जाचा, आम्हाला काही नाही त्याच्याशी.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी सुरू केलेला हा आरक्षणाचा लढा, मी मनीषा देवीदास वडजे 1993ला छावा संघटनेच्या माध्यमातून प्राध्यापक देवीदास वडजे यांनी सुरू केलेला हा आरक्षणाचा लढा, त्याच्यानंतर मराठा समाजातील सर्व नेते यांनी केलेला आरक्षणाचा सुरू केलेला हा लढा, हा आजचा जो विजय आहे तो सर्वसामान्यांचा विजय आहे असं मी मानते. मनोजदादा जरांगे भाऊ हे सर्वसामान्य घरातील होते. तसेच आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी समाजासाठी बलिदान दिले, आरक्षणाच्या लढ्यासाठी बलिदान दिले, ते सर्व सर्वसामान्य घरातील होते. हा आजचा जो विजय आहे तो सर्वसामान्य मराठा समाजाचा विजय आहे. प्राध्यापक देवीदास वडजे सरांचं, अण्णासाहेब पाटील यांचं आणि अण्णा जावळे यांच्या बलिदानाचा हा आजचा विजय आहे असं मी मानते. धन्यवाद.
छगन.
मराठा नेते होते ते नेते या आंदोलनात फार कमी दिसले आणि ते जास्त सहभागी झाले नाहीत, त्यांना काय सांगणार तुम्ही?
हा सर्वसामान्यांचा विजय आहे. मराठा नेत्यांना जर आरक्षण द्यायचं असतं तर 40 वर्षापूर्वीच आपल्याला आरक्षण भेटलं असतं. मराठा नेत्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं, पण हे आपल्या सर्वसामान्यांनी हे केलं, मनोजदादांनी केलं. आणि जे जे ह्या लढ्यामध्ये आतापर्यंत बलिदान दिलेले आहेत, अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय प्राध्यापक देवीदास वडजे, अण्णा जावळे, ह्या सर्वांनी मराठा आरक्षणासाठी आणि समाजाच्या ह्या आरक्षणाच्या मागणीसाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. मी प्राध्यापक वडजे सरांची मिसेस, त्यांच्या जाल गेल्यानंतर, त्यांच्या बलिदानानंतर मी एकटी उभी आहे. माझं घर परिवार प्रायव्हेट नोकरी करून चालवते. हे सर्व अशीच परिस्थिती सर्व सामान्यांच्या घरामध्ये आहे. ज्यांनी ज्यांनी समाजासाठी बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी समाजासाठी आपल्या स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि समाजासाठी काम केलं, आज ह्या सर्वांच्या बलिदानाचा आज हा विजय आहे. सर्वसामान्यांचा हा आजचा विजय आहे.
आणि चॅलेंज पण केली जाणार असं सांगितलं जातं, चॅलेंज आम्ही करणार असं वाईट आहे सकाळी तुम्हाला काय वाटतं, चॅलेंज केल्यानंतर परत एकदा हा लढा तेवढ्याच ताकदीने उभा करावा लागेल?
आणि छगन भुजबळ सर तुम्हाला सांगतो मी,
आता तर मिळालेलंच आहे. चॅलेंज केलं तरी आपलं आरक्षण टिकूनच राहील अशी आशा आहे आणि आपल्या आरक्षणाच्या या लढ्याला विजयच मिळणार आहे.
काय सांगाल?